नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज ना तुम्हाला मी कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. हे तर हे मी काय करणार आहे, आज तुम्हाला ह्या कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. मी काय करते, कारले स्वच्छ धुवून घेते. हे काय होतात, जास्त मोठे होत नाही, मिडियमच आहेत कारले हे. अगोदर हे पहा, याच्यात काय केलेली चिंच घेतलेली थोडी आणि त्या चिंचेमध्येच ही गुळाची एक वडी टाकणार आहे आणि याच्यात पाणी टाकून भिजून देते मी थोड्या वेळ. मग आपल्याला हे चिंचन गुळ टाकायचं आहे, चिंचाचं गुळाचं पाणी करून टाकायचं आहे. नंतर थोडंसं पाणी टाकते म्हणजे ही चिंच व्यवस्थित भिजल्या जाईल आणि गुळ पण हे होतो, विरघळतो. मग हे मी बाजूला ठेवून देणार आहे. आता मध्ये काय करते, हे कट करून घेते. मी काय करणार आहे, याचे असे हे करून घेणार नाही मी, ह्याचे दोनच क-, हे करून घेणार आहे, काप करून घेणार आहे. हे पहा, याच्यात जास्त बी नाही, त्याच्यामुळे ह्याच्यातलं बी वगैरे काढायची गरज नाही. हे पहा, असेच काय करून घेणार आहे मी, हे कारले सगळे कट करून घेणार आहे. हे पहा, खालचं वरचं, मग नंतर ह्याला असे मध्ये दोन काप करून घ्यायचेत, कारण की मी बारीक तुकडे नाही करणार आहे याचे. हे पहा, याला असे सगळे हे कारले काय करून घेते मी, कट करून घेते. हे पहा, कारले ताजेत ना, त्याच्यामुळे याची टेस्ट छान लागणार आहे. आपल्याला मसाले डब्यामधलं काय लागणार आहे, फक्त हळदी. हळदी मीठ भरपूर टाकायचं म्हणजे क-, त्याचा कडूपणा कमी होतो. आणि त्याच्यातच मी काय करणार आहे, मीठ टाकून घेणार आहे. हे पहा, हे काय करणार आहे मी, लिंबू अर्ध हे काय करणार आहे, याच्यावर अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. आणि हे काय करायचंय, एक तासासाठी असंच मुरू द्यायचं, म्हणजे त्याचा काय होतो, कडूपणा असतो ना कारल्याचा, कमी होतो. हे पहा, मिक्स करून ठेवलं ना, व्यवस्थित मिक्स करायचं फक्त. साधी सिंपल रेसिपी आहे आणि खायला पण हे कारले खूप छान लागतात. हे पहा, आता मी ह्याला काय करते, झाकून ठेवून देते. कारलं काय केलं तर एक तास झालं हे भिजत हे करून ठेवलेलं आहे. याला काय केलं होतं, हळदी मीठ आणि लिंबू लावून ठेवलं होतं. हा एक तास झाला त्याला आता. आणि मी याच्यात काय केलेलं आहे, हे चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून कट केलेली आहे. आणि हा शेंगदाण्याचं कूट आहे ना, ते हा शेंगदाण्याचं कूट काय केलेलं आहे मी, याच्यात लसण टाकून थोडासा जाडसरच करून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये फिरवलेला आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा. आणि आता हे कारले काय करायचे, तर आपल्याला धुवून पिळून घ्यायचे हे स्वच्छ. मी काय करते, कारण की आपण याच्यात काय केलं तर मीठ भरपूर टाकलं होतं ना. हे पहा, दोन पाण्याने काय करायचे, धुवून घ्यायचे. हे पहा, मी काय करणार आहे, असं धुवून घेतले त्याला दोनदा. कारला अजिबात कडू होत नाही. हे पहा, अशा पद्धतीने याच्यातलं पाणी काढायचं. कारला अजिबात कडू होत नाही. आणि काय होतं हे पहा, थोडंसं वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे मी. माझ्या सासूबाई असंच करायच्या कारलं. मी दोन तीन हे पहा, असं पिळून घेतलं ना, त्याच्यातलं कडू पाणी हे कडवटपणा निघून जातो. हे आता काय केलेलं आहे मी, हे कारलं आहे ना सगळं हे करून घेतलेलं आहे. हे पहा, पिळून घेतलंय ना, असं दाबून घेतल्यामुळे त्याच्यातला कडवटपणा सगळा निघतो. आणि तेल न टाकता हे याला काय करायचंय, थोड्या वेळ चांगलं खरपूस हे करून घ्यायचंय. हे पहा, सुरुवातीला तेल नाही टाकायचं, तसंच आपल्याला हे करायचंय दोन्ही साईडनी सुद्धा. हे पहा, याला चांगलं हे करून घ्यायचंय. आपण याला तळून सुद्धा घेऊ शकतो, पण असे भाजले ना, भाजून घेतले ना तव्यावरचे, त्या कारल्याला खूप छान टेस्टी येते ना, त्याच्यामुळं अशा पद्धतीने मी एकदा करून दाखवणार आहे तुम्हाला. त्यानंतर चांगलं भाजून घेतल्यानंतर तेल टाकायचं आणि आता तेलामध्ये चांगलं त्याला दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, परत आपल्याला थोडं टाकायचंय. याला काय करायचं आता, आपल्याला चांगलं हे करून घ्यायचं दोन्ही साईडने पण परत. हे पहा, मग कारल्याची टेस्ट छान लागते ना. हे पहा, आता मी काय करणार आहे, याच्यात मीठ टाकून घेणार आहे. हे पहा, चवीनुसार मीठ टाकायचंय आपल्याला, कारण की आपण मिठातच हे करून घेतले होते ना, त्याच्यामुळे हिशोबातच मीठ टाकायचे. आणि त्याच्यातच आपण काय केलेलं आहे, हे चिंच गुळाचं पाणी हे केलेलं आहे ना, ते टाकून घेणार आहे. हे पहा, आता दोन्ही साईडनी छान लालसर झालेले आहेत आपले कारले. पहा, चिंच गुळाने काय होतं, टेस्ट छान येते. हे पहा, आणि याच्यातच काय करायचंय, आता ही कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. हे पहा, करायचंय आपल्याला अर्धा चमचा हळदी टा अर्ध्याला थोडी कमी हळदी टाकायची आहे. एक चमचा काळा मसाला वापरणार आहे मी, काळा मसाल्याने टेस्ट छान येते. हे पहा, एक चमचा काळा मसाला टाकला मी. आणि याच्यातच शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे मी. हे पहा, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. आणि या शेंगदाण्याच्या कुटामध्ये काय केलेलं आहे मी, लसण टाकला होता. जेव्हा आपण बारीक करतो ना तेव्हा लसणाचा वापर केला. अद्रक मी नाही वापरत याला, कारल्याला. जेव्हा आपल्याला कारलं बनवायचे ना असं, तेव्हा मी काय अद्रक नाही, नुसता लसणच टाकला होता. याला काय करायचं आता, हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि परत थोडंसं आपण तेल टाकून घेऊया याच्यात. म्हणजे काय होतं, हे तेलामध्ये छान शिजलं जातं.
आहे उघडे म्हणला तो. आठशे म्हणलं दोनशे रुपये.
झाकून ठेवल्यामुळे काय होतं, ते वाफेवर छान शिजलं जातं. कारलं हे खूप टेस्टी लागतं खायला. हे पहा, आपलं हे झालेलं आहे कारलं तयार. मी आता काय करणार आहे, गॅस बंद करून काढून घेणार आहे. हे झालेलं आहे आपलं कारलं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही कारल्याची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.